थोडं थोड्यांना सगळेजण आहेत बो- वतनदार इथं, सगळे महार वतनदार सगळे इथं. थोडं बोला जरा साहेब एक. आणि संध्याकाळी सभेला संबोधित करा साहेब. जया भाऊ पण यायला लागले तर एक एक मिनिट साहेब, स्पीकर ऑन करतो मी, हं? हा, बोला साहेब.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार
या
नमस्कार सर.
सर.
ठिकाणी आपल्या राजाभाऊ राऊतांनी आपले ज्या महार वतन जमिनीचा विषय आहे तो माझ्यापुढे मांडलेला आहे आणि निश्चितपणे त्यात समाधान आपलं होईल असा तोडगा काढण्याकरता मी अ, येत्या अ, पाच सात दिवसात एक बैठक बोलवतो आणि त्या बैठकीमध्ये आपण निश्चितपणे सगळा तोडगा काढू आणि आपल्या मनाप्रमाणे आपण त्यातून निर्णय काढू, अशा प्रकारचं आश्वासन मी आपल्याला देतो. आपण सगळे राजाभाऊंना त्या ठिकाणी नेहमीच मदत करता, त्यांच्या पाठीशी उभे राहता. मी पण राजाभाऊंच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आहे. आपण राजाभाऊंच्या पाठीशी उभं राहावं. आपण हा प्रश्न निश्चितपणे सोडवू हे मी तुम्हाला आश्वासित करतो.
हो.
धन्यवाद.
हो साहेब, धन्यवाद. संध्याकाळी पण साहेब सभेला संबोधित करा साहेब. जया भाऊ आहेत साहेब. हा, हो साहेब.